लोक ह्याचं को कोरोनाशी नातं जोडायला बघतायत, पण मला तेच सांगायचं की हे कोविडपेक्षा खूप वेगळं आहे. वेरॅज हे virus कमीत कमी पा पन्नास ते साठ वर्ष जगात आहे, जगातल्या प्रत्येक देशात आहे. संशोधनाने हे पाहिलं की पाच ते दहा वर्षाचं मूल होईपर्यंत प्रत्येकाचा ह्या व्हायरसशी संपर्क होऊन गेलेला असतो. लोक ह्याचं को कोरोनाशी नातं जोडायला बघतायत, पण मला तेच सांगायचं की हे कोविडपेक्षा खूप वेगळं आहे. कोविड हे एक दोन हजार एकोणीस साली आलेलं नवं virus होतं, वेरॅज हे virus कमीत कमी पा पन्नास ते साठ वर्ष जगात आहे, जगातल्या प्रत्येक देशात आहे. दोन हजार एक साली नेदरलँड्समध्ये पहिल्यांदा त्याचा जिनोम कळला, पण असं नाही की दोन हजार एक साली पहिली केस आली. केस पन्नास साठ वर्ष कमीत कमी आपल्याकडे आहे. जगातल्या प्रत्येक देशात ही केस ह्या केसेस होतात. टिपिकली हे जे इन्फेक्शन आहे हे सर्दी पडशाच्या रूपातच होतं आणि हे हिवाळ त्या त्या भागातल्या हिवाळ्यात, म्हणजे ऑस्ट्रेलियात ऑगस्ट वगैरेमध्ये म्हणजे हिवाळा सुरू, म्हणजे त्यांचा हिवाळा नंतर वेगळा सीझन असतो, आपला हिवाळा नोव्हेंबर डिसेंबरला असतो, त्यामुळे त्या सीझनमध्ये हा जास्त करून दिसण्यात येतो. आणि हा चायना वगैरेमधून काही आलेला नाही आहे, आपल्या सगळ्या देशात तो आहे. आणि ह्याच्या पुढे जाऊन मला हे सांगायचं आहे की संशोधनाने हे पाहिलं की पाच ते दहा वर्षाचं मूल होईपर्यंत प्रत्येकाचा ह्या व्हायरसशी संपर्क होऊन गेलेला असतो, त्यामुळे प्रत्येकाला काही अंशी त्याचं प्रोटेक्शन मिळून गेलेलं असतं. त्यामुळे ह्याच्यात घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. आता मी म्हटलं तसं सर्दी पडशासारखीच लक्षणं असतात त्याची, सर्दी, ताप, खोकला. कधीतरी ज्या पेशंटची प्रतिकारशक्ती कमी आहे, टिपिकली एक वर्षापेक्षा लहान मुलं किंवा वयोवृद्ध ज्यांना काही मल्टी ऑर्गन आजार आहे, ज्यांचं प्रतिकारशक्ती कमी झाली आहे किंवा अस्थमॅटिक पेशंट्स, यांच्यात थोडी जास्त लक्षणं दिसू शकतात. ह्याच्यात मृत्यूदर तर कमीच आहे, पण कॉम्प्लिकेशनचा दर देखील खूप कमी आहे. आणि आपल्याच देशात दोन हजार चार, सात आणि अगदी बावीस सालापर्यंत ह्याच्यावर संशोधन म्हणजे पब्लिश झाले रेप्युटेड सायंटिफिक जर्नल्समध्ये की हिवाळ्यात होणारे जे व्हायरसचे जे श्वसनाचे आजार आहेत त्यातलं जवळजवळ दहा ते पंधरा टक्के ह्या एच एम पी व्हीमुळे होतच आलेले आहेत. त्यामुळे हा ना नवीन आहे ना धोकादायक आहे. उलट ह्याच्यापेक्षा धोकादायक इतर आहेत. म्हणजे भर कोविडमध्ये देखील देखील हे एच एम पी व्ही होत होतं लोकांना. शासनाने, केंद्र शासनाने, राज्य शासनाच्या आरोग्य विभागाने आणि वैद्यकीय शिक्षणाच्या मंत्री श्री मुश्रीफ सरांनी देखील ह्याच्याबद्दल असेच निर्देश दिलेत की काळजी करायचं कारणच नाही आहे, फक्त आपण काळजी घ्यायची आहे. ज्यांची प्रतिकारशक्ती आहे कमी आहे, कमी वजनाच्या बाळांसाठी वगैरे, केस लोड पण आपल्याकडे काहीच वाढलेला नाही आहे, त्यामुळे सेपरेट ओ पी डी आणि सेपरेट वॉर्ड्स वगैरे काढायची आता काहीच गरज नाही आहे. कोविड किंवा कुठल्याही श्वसनाच्या आजाराच्या वेळी आपल्याला सर्दी खोकला झालं असेल तर आपलं नाक आणि तोंड शिंकताना आणि खोकताना घासा झाकून ठेवावं.
गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं. ह्याच ज्या जनरल आपल्याला सर्दी पडस्यापासून किंवा व्हायरस, रेस्पिरेटरी व्हायरसपासून वाचवण्यासाठी ज्या गोष्टी करायच्या आहेत तेवढ्याच करायच्या आहेत. बाकी नवं सध्या तरी काही करायची गरज वाटत नाही. काही लोक कोविडशी याचा संबंध जोडतायत, चायनाशी जोडतायत. ह्याचा चायनाशी काहीच संबंध नाही आहे. चायनाशी इतकाच संबंध आहे की जसं जगातल्या प्रत्येक देशात हा व्हायरस आहे तसा इथे आहे. लोकांना एवढंच आवाहन करीन की अधिकृत शासनाचे जे निर्देश येतात त्याच्यावरच विश्वास ठेवावा. बाकी इतर अफवा किंवा ज्या पसरवल्या जातात आणि आजकाल समाज माध्यमातून हे पसरवणं सहज झालं आहे, तर त्यांच्यावर खरंच विश्वास ठेवू नका. शासनाच्या अधिकृत वेबसाईट्सवर तुम्हाला काही बदललेले निर्देश असतील तर दिले जातील. सध्या निर्देश एवढेच आहेत की ज्यांना त्रास होतोय त्यांनी तोंड आणि नाक झाकून ठेवावं. आणि हे H M P व्हीसाठी नाही, कुठल्याही आजारासाठी श्वसनाचे असेल आणि जर तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होत असेल, दम लागत असेल तर नक्कीच डॉक्टरकडे जावं.